नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आरपीआय आठवले गटाचे विट्यात लाडू वाटून आनंद साजरा. आरपीआयचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री श्री रामदासजी आठवले साहेब यांची तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वर्दी लागल्यामुळे आणि त्यांनी काल मंत्रिमंडळाची शपथ घेतल्या कारणाने सांगली जिल्हा आरपीआय गटाच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून त्यांच्या पुतळ्यासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू वाटून सर्वच कार्यकर्ते समवेत विट्यात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
करू का? आज संपूर्ण देशामध्ये नवनियुक्त झालेल्या सरकारचा आनंद उत्सव होत आहे. त्याच उद्देशून अ, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनाही या मंत्रिमंडळामध्ये अ, जागा आणि पद देण्यात आलं. त्याच अ, उद्देशून त्यांचे चाहतेकरी आणि त्यांचे अनुयायी आज इथं लाडू वाटून आनंद उत्सव करत आहेत. तरी आपण जरा त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया. आज केंद्रामध्ये आज केंद्रामध्ये तिसऱ्यांदा आठवले साहेब मंत्रीपद मिळालेलं आहे. यामध्ये सर्वात मोठा वाटा कोणाचा आहे?
यामध्ये Republican Party of India Khanapur taluka Vita, मी तालुका अध्यक्ष नवनीत लोंढे. आठवले साहेब आमचे भारत देशाचे मंत्री झाले आहेत आणि मोदी सरकारने त्यांना भारत देशाचा मंत्री केलं आहे. त्यामुळं खानापूर तालुक्याचे सर्व कार्यकर्ते इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत. विटा या शहरामध्ये सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते जमा होऊन आम्ही साहेबांना मंत्रिपद मिळा मिळाल्यामुळे आठवले साहेब आमचे गोरगरिबांचे नेते आहेत, ते प्रत्येक माणसाला मदत करतात आणि त्यांना मंत्री केल्यामुळं आम्ही सर्व खुश झालो आहोत. आणि त्यामुळं जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही खानापूर तालुक्यामध्ये आनंद उत्सव साजरा करत आहोत. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष तुषार लोंढे साहेब, वकील संघटना अध्यक्ष, महिला महिला तालुका अध्यक्ष निकिता लोंढे, तसेच जिल्हाध्यक्ष कलाकार संघटना आमचे सुनील तोरणे साहेब, तसेच I T सेलचे जिल्हाध्यक्ष आमचे काटे साहेब, विशाल काटे साहेब, तसेच जिल्हा उपाध्यक्ष आमचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत कांबळे, आमचे जिल्हा तालुका अध्यक्ष खानापूर मुस्लिम आघाडी बशीरभाई मुजावर, तसेच आमचे इसाकभाई आज आलेले आहेत, बशीरभाई आलेले आहेत, तसेच आमचे तालुका उपाध्यक्ष सुरेश कांबळे साहेब आहेत, आमचे गणेश लोखंडे साहेब तालुका उपाध्यक्ष आहेत, परत आमचे कोळा येथून तालुका उपाध्यक्ष कलाकार संघटनेचे मदने साहेब आलेले आहेत, तसेच आमचे घाडगे साहेब शरद घाडगे साहेब तालुका उपाध्यक्ष आहेत, तसेच आमचे कामगार आघाडीचे गणेश पवार साहेब आलेले आहेत, तसेच आमचे अलकाताई भंडारे ह्या आमच्या महाराष्ट्राच्या सहसचिव महिला आघाडीच्या आमच्या आज पलूस तालुक्यातून आलेले आहेत. अलकाताईंची नात आहे, तासगाव तालुक्यातून तालुक्यातून आलेले आहेत. आमच्या श्रुती भंडारे आलेले आहेत, आमच्या गीतांजली घाडगे आमच्या आलेले आहेत, तसेच आमचे आटपाडीचे शहर अध्यक्ष शशी मोठे आलेले आहेत, मारुती ढोबळे आलेले आहेत, नितीन तोरणे आलेले आहेत, आमचे मदने साहेब आलेले आहेत, चंद्रकांत कांबळे साहेब आलेले आहेत. तरी हे सर्व कार्यकर्ते आमचे एवढे खुश झालेले आहेत की आठवले साहेब आम्हाला प्रत्येकाला न्याय देतात, गोरगरिबांना साथ देतात आणि त्यासाठी आम्ही सर्व खुश झालो आहोत. तरी आम्ही आमच्या पत्रकार बंधूंचं पण ते वेळोवेळी आम्हाला मान देतात, सन्मान देतात, आमच्या हाकेला उभा राहतात. त्यामुळे आमचे गायकवाड साहेबांचं पण आम्ही सहर्ष स्वागत करतो आणि असंच तुम्ही आम्हाला साथ द्यावी. आठवले साहेब तुमच्या मागे आहेत, आम्ही सर्व तुमच्या मागे आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नेते रामदासजी आठवले साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कलाकार संघटनेचे अध्यक्ष सुनील भाऊ तोरणे हेही या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडनंही आपण जाणून घेऊया की कलाकारांसाठी ते काय काय योजना राबवणार आहेत. नमस्कार.
नमस्ते, जय भीम. मी सुनील भाऊ तोरणे, कलाकार संघटनेचा सांगली जिल्हा अध्यक्ष या नात्यानं आज या ठिकाणी विटा येथे आम्ही सर्व कलाकार व आरपीआयचे सर्व कार्यकर्ते, नेते आठवले रामदासजी आठवले साहेबांचे आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत. तर ज्यावेळी आम्हाला ही बातमी कळाली की रामदासजी आठवले साहेबांना केंद्रीय मंत्रिपद मिळालं आणि मिळाल्यानंतर आम्हाला अत्यानंद झाला आणि तो आनंद द्विगुणित करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी आम्ही कलाकार जमलेलो आहोत आणि आमच्या कलाकारांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या ही आठवले साहेब नक्की पूर्ण करतील ही आम्हाला आशा आहे.
नवीन योजनामध्ये काय आणणार आहात तुम्ही कलाकारांसाठी?
कलाकारांना जे कलाकारांची वयाची मर्यादा आहे ही त्यांनी पन्नास ठेवलेली आहे, ते पन्नास न करता ती चाळीस करता यावी. आणि जी कलाकारांची उपेक्षा आहे त्या आज कलाकारांना घरकुल नाही, कलाकारांना जातीचा दाखला मिळण्यासाठी सुद्धा आणि कलाकाराचं सर्टिफिकेट सुद्धा सर्व कलाकारांना मिळालं पाहिजे आणि जाईल तिथं या कलाकारांना मान सन्मान मिळाला पाहिजे. ही आपली ही कलाकार संघाच्या वतीनं ही आज शुभ दिन आमच्यासाठी म्हणलं पाहिजे. आज आम्ही या ठिकाणी आठवले साहेबांसाठी जमलेलो आहोत आणि हे आठवले साहेब नक्की आमची आशा अपेक्षा पूर्ण करतील हे आम्हाला आमची आमची अपेक्षा आहे.
तर बघा मित्रांनो, आज सुनील भाऊ तोरणे हेही कलाकार संघटनेसाठी अहोरात्र राबत असतात आणि त्यांचं स्वप्नही साकार होणार आहे. तेही नवीन नवीन कलाकारांसाठी योजना आणणार आहेत आणि हो आनंद उत्सव म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर लई मोठा आनंद उत्सव असणार असं मला वाटते. पूर्ण भारतामध्येच हा आनंद उत्सव केला जाणार आहे आणि चालू आहे. तरी पण आपण या उद्देशून रामदासजी आठवलेला आम्ही आमच्या चॅनल मार्फत परत शुभेच्छा देतो. India news twenty eight, Dilip Gaikwad, Sangli जिल्हा प्रतिनिधी.